नमस्कार, साधी माणसंमध्ये आपण पाहत आहोत, निरुपमाला वाटतं की चोर आलेले आहे. मग ती तिच्या नवऱ्याला, घरच्या सगळ्यांना उठवते. दारामध्ये सावली हालत असते. मग सगळेजण काठी घेऊन दारात जातात, मारणार तितक्यात समोरून बघतात रांगोळी काढत असणारी मीरा. मीरा छानशी रांगोळी काढून सगळ्यांना म्हणते, मी इथे रांगोळी काढत होते. तेव्हा तिचा दीर तिला म्हणतो, वहिनी किती सुंदर रांगोळी काढली आहे. आणि सासरेही तिचं सुनबाई खूप छान म्हणत कौतुक करतात. निरुपमा म्हणते, हा काय पोरकटपणा आहे, एवढ्या अर्ध्या रात्री कोणी उठून रांगोळी काढतं का? तेव्हा आजी म्हणते, ही ब्रह्ममुहूर्ताची वेळ आहे, पहाट आहे आणि ह्याच वेळी सडा रांगोळी करायची असते, म्हणजे सुखसमृद्धी घरात येते. शाब्बास सुनबाई असं म्हणत नातसुनेचं कौतुक करते. मग तयार होत असताना तिचं कानातलं कॉटवर पडतं आणि त्याचवेळी ते कानातलं सत्याला टोचतं. त्याचा आरडाओरडा ऐकून तिथे बाबा येतात. मग तो म्हणतो, इथे कानातलं आलंच कसं, मला मुद्दाम टोचवलं असेल तू. तेव्हा ती म्हणते, चुकून पडलं. त्या दोघांना हसतात त्यांचे वडील. मग लाजलेली मीरा तिथून हॉलमध्ये निघून जाते. ती थोड्या वेळाने तिला तिच्या आईचा फोन येतो. तिची आई सांगते, जसं हे घर होतं तसं तू त्या घरही सांभाळ, त्या घराला आपलंसं करून टाक, सगळ्यांची काळजी घे, अशी शिकवण तिची आई तिला शिकवते. ती छानसा स्वयंपाक करते. सगळेजण जेवायला बसतात. इतके छान प्र पदार्थ बघून सगळेजण म्हणतात, आज तर खूपच छान पदार्थ दिसत आहे. आजी म्हणते, वा काय काय बनवले, अरे वा किती हुशार सून भेटली आहे. तितक्यात निरुपमा एक घास खाल्ल्यानंतर म्हणते, शी हे काय जेवण आहे, इतकं तिखट, मला तर अजिबात आवडलेलं नाही. तेव्हा मीरा म्हणते, हवं तर मी तुम्हाला जसं हवं आहे तसं मी जेवण बनायचं शिकून घेईल, उद्यापासून मी छान जेवण बनवेल. पण सत्याला जेवण इतकं आवडलं, आपल्याला असं झणझणीत जेवण आवडतं, असंच रोज बनवत जा असं म्हणत तो बायकोचं कौतुक करतो. निरुपमाला राग येतो. ती म्हणते, पाचशे रुपये काय टीप देतोय नोकरानीला. मग तिला थोडा राग येतो. पुन्हा ती तिला उत्तर देते, घरातल्या सुनेला कोणी टीप देत नाही, आपण हॉटेलमध्ये नाही घरात आहोत. हे उत्तर ऐकून सत्या म्हणतो, वा काय उत्तर दिले आपल्याला, उत्तर आणि जेवण दोन्ही झक्कास आवडलेलं आहे असं म्हणत तो तिचं कौतुक करतो. पुढे काय होणार पाहण्यासाठी पुन्हा भेटू.